Welcome to my new blog. तर आता आमच्या इथे सार्वजनिक दुर्गादेवी आहे ना, तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तर आज आमचा जेवण आहे, तर तुम्हाला दाखवते आज काय काय होणार आहे.
तरी तेल पहिले टाकला,
हा बोल, याच्यान बोल तू.
तेल टाकला, राई जिरा टाकला.
गाईज आहे बघा, पनवात्याने रांगोळी गादीत घेतले.
तर बघ आता दुरून सांग.
गाईज, आंटीने बघा चहा भरत लावले.
तुझ्याकरता ना तू आता तिला असा बोलतोस, हा फराळाचा खातो ना तिला किती तिच्या डोळ्यात फक्त एकच करा, आई बापाचे अश्रू फक्त जमिनीवर पडता कामा नये, ही दखल घ्या बस. म्हणून दुसरे चरण संतांची या सेवेला घेतलेला अभंग, या गावामध्ये माझी ही सेवा. तुम्ही फिरता फिरता लाभा करता फिरता ना, पण तुम्ही लाभ खरा लाभ चुकला. तुम्हाला जो लाभ पाहिजे ना तो लाभा करता तुम्ही तो लाभा करता नाही, भलत्याच्याच मागं लागलाय. ओरडलेली मेंढी आणि लागली लांडग्याच्या मागे, मग आणल्याच्या मागे लागले आंधले, घात एक वेळे मागे पुढे. म्हणून तुम्ही म्हणून तुकोबाराय या अभंगातून खऱ्या लाभाचे ठिकाण सांगतात. लोकांना प्रत्येकाला लाभ पाहिजे, लाभाशिवाय कोण आहे? पण खरा लाभ त्याला माहीत नाही अजून. तो खऱ्या लाभाची प्राप्ती करून देण्याकरता तुकाराम महाराज सांगतात खरा लाभ. पण लोकांनी विचार केला, हे तुकोबारायांना काय
येतो कळवळा म्हणून या, हो येतो कळवळा म्हणून या, बुडते येतो कळवळा म्हणून या, हो येतो कळवळा म्हणून या. जगाच्या कल्याण संताच्या विभूती, देह कष्टरीती परोपकारे, देह कष्टरीती परोपकारे. देह कष्टरीती परोपकारे, देह कष्टरीती परोपकारे.
सेवा आहे. आणि महाराज तुम्ही जे महाराज आम्हाला बोलता, लोक आम्ही विनोदाने जे बोलतात आम्हाला विनोदाने समजतो. हे दुसरं काही जे काही पावती पाडतात हे करतात वगैरे, हे तर चालतच असतं, पण भोजन जाताना त्रास असा होतो की तीन दिवस त्यांना सामान जमा करायचा होतो, अख्खा दिवस राबायला लागतोय.
बघा लोणचावाला.
त्यालाच बोलावं सांग ना. घरचा जेवायला पहिलेच पंक्तीत बसले लपून, भूक लागले तर.
हिला लोणच्या शिव जेवण जिलत नाही.
हिला गाई कौशेपासून
कौशात बसली ती लोणचं चुकत चुकत.
सगळ्या मला हिला भूक लागले आणि हिच्या वेळेला जेवण मागते. भुक्कडबाई भुक्कडबाई.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
गाईज, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. तर आजचा महाराज गोपीनाथ महाराज होते, तर त्यांचं कीर्तन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आणि नवरात्रीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत bye bye guys, good night, take care, bye.